सुदामा आणि श्रीकृष्णाची गोष्ट. मैत्री म्हटलं की सुदामा आणि श्रीकृष्ण हे नक्कीच आठवतात. सुदामा हा एक गरीब ब्राह्मण होता, जो मथुरेजवळील एका गावात राहत होता. तो आणि कृष्णा हे बालपणीचे मित्र, पण ते मोठे झाल्यानंतर ते वेगळे झाले. कृष्ण मथुरेचा शासक बनला असताना सुदाम्याने जीवन संपवण्यासाठी संघर्ष केला आणि गरिबीत जगले. एके दिवशी सुदामाच्या पत्नीने सुचवले की त्याने कृष्णाची मदत घ्यावी, जो आता एक शक्तिशाली राजा होता. सुदामाला त्याच्या मित्राकडे जाण्यास संकोच वाटत होता, कारण त्याला मदत मागायची नव्हती. तथापि त्याच्या पत्नीने त्याला हे पटवून दिले की कृष्णाची मदत घेणे हे त्याचे कर्तव्य आहे, ज्याला त्याला पाहून नक्कीच आनंद होईल. सुदामा आपल्या मित्राला भेट म्हणून चपटे तांदळाचे छोटे थैले घेऊन मथुरेला निघाला. त्याला त्याच्या गरिबीची लाज वाटली आणि त्या बदल्यात त्याला काहीही मागायचे नव्हते. मथुरेला पोहोचल्यावर कृष्णाच्या महालातील ऐश्वर आणि भव्यता पाहून ते थक्क झाले. कृष्णाने सुदामाचे मोकळ्या हाताने स्वागत केले आणि त्याला प्रेमाने मिठी मारली. त्याने सुदामाला त्याच्या दालनात नेले आणि त्याला एक भव्य सिंहासनावर बसवले. त्यानंतर कृष्णाने सुदामाचे पाय धुतले आणि त्याला राजासारखे वागणूक देऊन अन्न दिले. कृष्णाच्या आदरातिथ्याने सुदामा भारावून गेला आणि त्याला त्याच्या तुटपुंज्या भेटीची लाज वाटली. तथापि कृष्णाला सुदामाच्या भेटीची खरी किंमत माहिती होती, जी शुद्ध प्रेम आणि भक्तीने देण्यात आली होती. तो चपटा भात उत्सुकतेने स्वीकारला आणि प्रत्येक चाव्याचा आस्वाद घेतला. कृष्ण आणि सुदामा जुन्या काळाबद्दल बोलले आणि सुदामाचे मन आनंदाने आणि समाधानाने भरले. सुदामा निघणार होता म्हणून त्याला कृष्णाकडून काहीही मागायला लाज वाटली. तथापि कृष्णाने आपल्या मित्राच्या मनात काय आहे हे ओळखले आणि त्याला सोन्याच्या नाण्यांची पिशवी दिली. सुदामा ते स्वीकारण्यास नाखुश होता, परंतु कृष्णाने आग्रह धरला की हे त्याच्या प्रेमाचे आणि मैत्रीचे प्रतीक आहे. कृतज्ञतेने भारावून सुदामा घरी परतला आणि त्याला त्याच्या गावात कायापलट झालेला दिसला. त्याचे नम्र घर आता एक राजवाडा बनले होते आणि त्याचे कुटुंब चांगले कपडे घातले होते. सुदामाला जाणवले की भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादानेच त्याच्या जीवनात हा बदल घडून आला. त्या दिवसापासून सुदामा समृद्ध आणि आनंदी जीवन जगला, पण आपल्या मित्राकडून मिळालेला धडा तो कधीच विसरला नाही. खरी मैत्री ही संपत्ती किंवा सत्ता नसून ती निस्वार्थ प्रेम आणि भक्तीची असते, हे त्याला समजले. सुदामा आणि कृष्णाच्या कथेने आजपर्यंत असंख्य लोकांना प्रेरणा दिली आहे आणि त्यांची मैत्री शुद्ध प्रेम आणि करुणेचे चिरस्थायी प्रतीक आहे.